संसार करावं म्हणतात. नकर शेजाऱ्याचं बघा काय चाललंय. कोण मनोज जरांगे पाटील आज कसा माणसं हाताळाय, आज बघा आपलं काय आहे. त्याच्यामुळे एखादा माणूस नेतृत्व करत असेल तर काही अडचण नाही आपण त्याच्या पाठीमागे जायला. पण काही जण आला ती बी लई डिवचत आहे महाराज, ती बी लई डिवचत आहे. म्हणून मी नेहमी सांगतो महाराज, कधीच कोणाचा विरोध करायचा नाही. जे करतात ना धर्मासाठी चांगला आहे, चांगला आहे. धोंडे सर करतात म्हणजे वाईट नाही महाराज. आज नांदेड जिल्ह्यात तुम्ही बरेचसे लोक ओबीसी आहात, आरक्षणाचा फायदा घेऊन आला, अमेरिकामच बोंबुला लावला तुरवारी. काय आमच्याकडे काही नाही महाराज. का आमच्याकडे असं कुणी जन्मलंच नाही, काही कास नाही. नेतृत्व चांगले मिळाले, साथ देणं गरजेचं आहे. फक्त लोकांना माझी एक विनंती आहे, समाजात अफवा पसरवणं कमी करा. तुमच्यासारख्या चेल्याने एवढा ताप आणल्यात आम्हाला, एवढा ताप आणल्यात, अक्षरशः आमच्या नरड्याला आले. इमानदारीनं हो, मी लवाड बोलणार. त्याच्यामुळे आमची विनंती आहे, आज आम्ही कसोशीनं सरांच्या पाठीमागं आहोत, राहणार आहोत. आणि एक महत्वाचा मुद्दा असा आहे, धर्मासाठी धडाडीनं नेतृत्व करणारा एकच नेता आहे, प्राध्यापक मनोहर धोंडे. मनोहर धोंडे एवढाच नेता आहे. मंत्रालयात घुसतंय, कॅबिनमध्ये घुसतंय, बोलतंय, समाजाचे प्रश्न मांडतंय, काही का असं करतंय, समाजासाठी करते. आज मला सांगा, जर आमच्या राष्ट्रसंताच्या कार्याला देशाचा राष्ट्रपती येत असेल तर मला सांगा, lingayat काही का असणार त्यांच्या डायरीला आपण नोंदवून कळाले पुन्हा म्हणून प्राध्यापक मनोहर धोंडे सर, ते आमचं वैभव करावं लागतंय. फक्त एक आहे, अफवा पसरू नका. सर आमचेच आहेत, आम्ही सरांचेच. आणि ज्या ज्या ठिकाणी धर्माचं काम आहे त्या त्या ठिकाणी संघटना कायम आतापर्यंत आलेली आहे. आणखी एक लक्षात ठेवा, संघटनेनं राजकारणाचा ध्वज घेतला नाही, संघटनेनं धर्माचा ध्वज घेतलेला आहे. आणि संघटनेला धर्माचा आश्रय आहे, संघटनेला राष्ट्रसंताचा आशीर्वाद आहे. म्हणून सज्जनो, आज संघटनेचे एवढे फळ आम्हाला बघायला भेटतात. म्हणून माझी एक विनंती आहे, आपण सगळे त्याच ध्वजाखालचे आहोत, आम्ही सुद्धा संघटनेच त्याच ध्वजाखालचे आहोत, तुम्ही आम्ही सगळेजण त्या ध्वजाखालचे आहोत. फक्त एक आहे, अफवा पसरविणं बंद करा, बंद करा. हात जोडून तुम्हाला विनंती आहे, कुठलीच अफवा पसरू नका. म्हणून खूप आनंद वाटला महाराज, तुमचे ते एवढे कार्यकर्ते आहेत आज, आमचे बाबू पाटील सगळे. अक्षरशः तुम्हाला सांगतो, मी संघटनेत वाहून घेतलेला माणूस आहे स्वतः स्वतः, आणि आजही आहे, नाही असं नाही. फक्त आमच्यातलेच काही किडे लई बुळबुळ करले, त्यांनी बरोबर इकडली काडी तिकडी लावायची, तिकडली काडी इकडी लावायची, आणि त्याचं खूप टाकू. मी तुम्हाला सांगून गेलो बघा, म्हणजे हे तणगट पिकाला दाबायला अशी कंडिशन होईल. त्याच्यामुळे माझी विनंती आहे, अफवा पसरू नका.
खूप खूप सुंदर सोहळा आहे. जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहण्याचा प्रयत्न करा. एक लक्षात ठेवा, आपण जर लाखोच्या संख्येनं भक्तीस्थळावर उपस्थित राहिलो, एवढी संख्या राष्ट्रपतीला येणाऱ्या मंत्र्याला जर दिसली, इमानदारीनं सांगा उठून, वाण्याचे आमदार खासदार किती आहेत? सगळे पी आहेत. आमदार खासदार कोणी नाही, सगळे पी. आमदार व्हा, खासदार व्हा, पण ज्यांना करणारे त्याला तर सहकार्य करा. ज्यांना करू लागले समोरून त्याला तरी सहकार्य करा. ही जर नोंद शासनाच्या पटलावर गेली, शासन पायापड दारात येतंय, ही ध्यानात ठेवा जरा. त्याच्यामुळे इथून पुढं संख्या महत्वाची आहे. संख्या दिसली तरच पदरात काय तर हाय, संख्या नसली तर काय बी नाही, पदर आपला रिकामाच आहे. म्हणून ते काम धोंडे सर करलाले, आपण बी सहकार्य करण्याचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त संख्येनं जमा. एक आहे, धर्माचा जिथं स्वाभिमान उंचावेल तिथं कोण आहे बघू नका, कसोशीनं पुढे येण्याचा प्रयत्न करा महाराज. हे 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 खरी धर्मनिष्ठा आहे, ही खरी धर्मनिष्ठा आहे. म्हणून या म्हणून सज्जन हो, त्यांच्याही माध्यमातून चालू आहे, फिरणं चालू आहे. धोंडे सर बऱ्याचशा मंत्री लोकांकडे जाऊन आलेले आहेत, निमंत्रण दिले आहेत. कदाचित येत्या काही दिवसामध्ये राष्ट्र राष्ट्रपतीलाही निमंत्रण दिलेलं, निवेदनही आपल्या मोबाईलवर सगळ्याकडे पडणारच आहे. म्हणून आपणही घरी कोणीच न राहता जास्तीत जास्त संख्येनं भक्ती स्थळावर येण्याचा प्रयत्न करा. जसं ज्याला जमते तसं सहकार्य करण्याचा प्रयत्न करा, काही दान करण्याचा प्रयत्न करा, जे जमते ते महाराज, जे आपली सेवा करते ते करण्याचा प्रयत्न करा. एवढंच आजच्या मंगलमय प्रसंगी सांगून.